नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 90 क्विंटलची, किमान दर भेटले 6,900 रुपये, कमाल दर भेटले 7,000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6,950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 456 क्विंटलची, किमान दर भेटले 6,600 रुपये, कमाल दर भेटले 7,000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6,800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मौदा, आवक आलेली 250 क्विंटलची, किमान दर भेटले 6,550 रुपये, कमाल दर भेटले 6,825 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6,725 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 696 क्विंटलची, किमान दर भेटले 6,600 रुपये, कमाल दर भेटले 6,825 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6,700 रुपये. पुढची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आली 103 क्विंटलची, किमान दर भेटले 7,000 रुपये, कमाल दर भेटले 7,011 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7,006 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आली 145 क्विंटलची, किमान दर भेटले 7,200 रुपये, कमाल दर भेटले 7,400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7,300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आली 420 क्विंटलची, किमान दर भेटले 6,500 रुपये, कमाल दर भेटले 7,080 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6,800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आली 2,500 क्विंटलची, किमान दर भेटले 6,600 रुपये, कमाल दर भेटले 7,405 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7,375 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल, आवक आली 175 क्विंटलची, किमान दर भेटले 6,600 रुपये, कमाल दर भेटले 6,900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6,750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 1,500 क्विंटलची, किमान दर भेटले 6,500 रुपये, कमाल दर भेटले 7,200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6,850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे यावल जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 230 क्विंटलची, किमान दर भेटले 6,070 रुपये, कमाल दर भेटले 6,650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6,310 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 6,550 क्विंटलची, किमान दर भेटले 5,600 रुपये, कमाल दर भेटले 7,300 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7,100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 3,000 क्विंटलची, किमान दर भेटले 6,400 रुपये, कमाल दर भेटले 7,350 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6,800 रुपये. पुढची बाजार समिती आहे फुलंब्री जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 268 क्विंटलची, किमान दर भेटले 6,675 रुपये, कमाल दर भेटले 7,000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6,850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल, आवक आली 350 क्विंटलची, किमान दर भेटले 6,500 रुपये, कमाल दर भेटले 7,100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6,790 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.